लॉजवाला दाराजवळच थुंकून निघून गेला. सचिनने त्या जुनाट लॉजमधल्या भयाण खोलीत कसंबसं बस्तान बसवलं. शरीर आंबलेलं, आंघोळ करणं आवश्यक होतं. एका खुंटीला बॅग टांगून त्याने टॉवेल काढला, खांद्यावर टाकला आणि त्या पडीक लाकडी इमारतीमागे बाथरूम शोधत निघाला. तिथला टॉयलेट तर कुठल्याही जिवंत माणसाने आत बसण्याच्या लायकीचाच नव्हता. शेजारीच सर्व उरकून पिंपातील पाण्याने हातपाय धुवून तो पुन्हा खोलीत आला. पंखाही नव्हता, पण रात्र झाल्याने इतकं उकडत नव्हतं. जेवण येईपर्यंत एक झोप होईल म्हणून त्याने खाटेवर अंग टाकलं. तिने कुरकुर केली. दिवसभराच्या प्रवासाने थकलेल्या सचिनला झोप लागणारच होती. इतक्यात त्याच्या शेजारच्या खोलीतून संशयास्पद आवाज ऐकू आला. सचिनची झोप खाडकन उडाली. घुबडाला जसं अंधारातही भक्ष्याची चाहूल लागते तशीच सचिनला संकटाची. त्याने आवाजाचा कानोसा घेतला. तो लाकडी भिंतीपलीकडून येत होता. या पडक्या भूतबंगल्यासारख्या लॉजमध्ये आपल्याशिवाय आणखी कोणी प्रवासी आहे हे त्याला आताच कळलं. खरं तर या गोष्टीने त्याला आनंद व्हायला हवा, पण पलीकडून येणारे आवाज आनंद वाटण्यासारखे नव्हते. एखादा अधाशी बोका घुशीला फाडून खातोय असा तो आवाज होता. आपल्या शेजारची खोली कुठल्या बकासुराला भाड्याने दिली आहे हे विचारायला सचिन खाली रिसेप्शनच्या बाकाजवळ गेला, पण आता तिथे कोणीच नव्हतं. मघाची देशी दारूची बाटली आता रिकामी होऊन बिनझाकणाची गतप्राण पडलेली. चण्या शेंगदाण्याच्या साली आणि अवशेष कागदासकट खाली विखुरलेले. त्यांचा फन्ना उडवणारे उंदीर सचिनच्या येण्याची चाहूल लागताच जिन्याखालच्या अंधारात लपले होते. पान पान विखुरलेल्या रजिस्टरजवळ एक छोटी घंटी देखील होती. सचिनने ती देवपूजा करीत असल्यासारखी बऱ्याच वेळा वाजवली, पण कुणीच आलं नाही. तसंही इथे आल्यापासून एकच माणूस, बलिंदर त्याचं नाव, तोच काय तो दिसलेला. जिन्याबाजूच्या मार्गिकेतही एकच दिवा जळत असल्याने प्रकाश जेमतेमच होता. मागच्या काही खोल्या तर जवळपास अंधारलेल्याच. तिथे जायला नको म्हणून सचिन पुन्हा वर निघाला. पण तेव्हाच कुठल्याशा खोलीतून खाट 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 असा आवाज ऐकू आला. पुन्हा एकदा तो शहारला. नेमकं काय घडतंय ते पाहायला मार्गिकेतून पुढे निघाला. त्याचं काळीज भित्र्या सशासारखं धडधडत होतं. अगदी शेवटच्या टोकाला स्वयंपाकघर असावं, कारण आत धूर दिसला. उजेड तिथेही अपुराच होता. दगडी ओट्यावर केरोसिनचा स्टोव्ह जळत होता. त्यावर मोठा टोप ठेवलेला. आत काहीतरी उकळत असावं. शेजारी बलिंदर तावातावाने काहीतरी साकटत होता. कुणीतरी मागे आहे अशी चाहूल लागताच तो गरकन वळला. चेहऱ्यावर रक्ताचे थेंब, हातात धारदार सुरा आणि सडके लालेलाल दात. त्याला पाहून जगातील नंबर एकचा डिटेक्टिव्ह जीव खाऊन किंचाळला. काहे को चिल्लाता है साहबजी? दूसरो कस्टमर का आर्डर है गो, मुर्गा चावल बनाने का, तभी तो काटता है गो. बलिंदर समजावू लागला. म्हणजे तो कोंबडं कापतोय तर. सचिनच्या जीवात जीव आला. अंधार बहुत है ना इधर, तुम दिसल्याच नहीं मेरे को, तो थोड़ा सा घबर गया. बाकी भीती भीती नहीं वाटता है कभी मेरे को, क्योंकि I am number one detective on the universe. Sachin सावरून म्हणाला. ऐसा है गो, भगवान को मर्जी, कोई क्या करे गो, आप खोली पर बैठो, खाने को थोडी देर लगेगो. असं बोलून बलिंदर पुन्हा चिकन बारीक करू लागला. पण आपण जे बोललो त्याचा याने नेमका काय अर्थ घेतला या विचारात गोंधळलेला सचिन पुन्हा खोलीत येऊन बसला. आता भिंतीपलीकडून कुठलेच आवाज येत नव्हते. रात्री साडेदहाच्या सुमारास अखेर त्या receptionist cum room service cum cook जर्दाफेम बलिंदरने अंडाकरी आणि चावल सचिनसमोर आणून ठेवले. मग चिकन थाली घेऊन शेजारच्या खोलीत गेला. तिथे त्याने दारावर टकटक केली. थोड्या वेळाने दार उघडलं. बलिंदरने ताट आत सरकवलं. पाठोपाठ दार लावलं गेलं आणि बलिंदर मार्गिकेतून पाय घासत जिन्याकडे निघाला. सचिनने आपल्या ताटात पाहिलं. ताट कसलं, एक मोठी परातच होती ती. ढीगभर भात आणि एका कडेला आमटीसारखा पातळ रसा डबक्यागत साठलेला. त्यात छोट्या वांग्याइतकी दोन अंडी बुडालेली. एका कोपऱ्यात सालही न सोलता मधूनच कापलेला कांदा दोन तुकड्यात पडलेला. प्रकाश अपुरा असल्याने कालवणाचा रंग नेमका कोणता हे त्याला कळत नव्हतं. बहुतेक लालच असावा, कारण कालवण झणझणीत होतं हे नाकाला झोंबणाऱ्या वासाने कळत होतं. सचिनला अफाट भूक लागलेली. त्याने पहिला घास खाल्ला, पण गळ्याखाली उतरण्याआधीच त्याला भयंकर ठसका लागला.
कालवण असह्य तिखट होतं. बलिंदरने जवळपास मसाल्याचा अर्धा डबाच टोपात उपडी केला असावा. सचिनने लगेच पाण्याची बाटली तोंडाला लावली. तीही शेवटचीच होती. पुन्हा कालवणाला हात लावण्याची हिंमत त्याच्यात नव्हती. त्याने कोरडा भातच खायला सुरुवात केली, पण तो घशाखाली उतरेना. मग त्याने तिखट जाळ कालवणात बुडालेली अंडी चमच्याने बाहेर काढली, कुस्करली. उकडलेली अंडी चाकूने चिरा मारून कालवणात टाकल्याने तीही तिखटच लागत होती. टिपं गाळत, हायहुय करत सचिनने कसातरी अर्धा भात संपवला. मग हात धुवून ताट दाराजवळ ठेवून दिलं. जिभेसोबत हाताचीही आग होऊ लागलेली. त्याच्याकडे काही चॉकलेटं होती. त्यातलंच एक जिभेवर ठेवून कपाळाला हात लावून तो भिंतीला पाठ टेकून बसला. नाईन घोस्ट सोडल्याचा पश्चाताप त्याला होत होता. मित्रांची आठवण येत होती. तेवढ्यात शेजारच्या खोलीत ताट पडल्याचा आवाज ऐकू आला. बलिंदरने तिथे मुर्गा करी आणि चावल अशी थाली पोचवली होती. ते सगळं फरशीवर पडलं असावं. लगेचच कुणाच्या तरी फिसकारण्याचा, गुरगुरण्याचा आवाज ऐकू आला. हाडं कडाकड चावली जात होती. तिखट जाळ रस्सा चाटला जात होता. हा शेजारचा प्रवासी जो कोणी आहे तो विकृत वाटतोय, त्याच्यापासून लांबच राहायला हवं असा विचार करून सचिन तिथून उठला आणि गुपचूप खाटेवर जाऊन पडला. भुकेमुळे बराच वेळ तळमळल्यावर अखेर रात्रीच्या गारठ्याने त्याला झोप लागली. सकाळी लवकरच आम्ही इटावा सोडलं आणि सचिनच्या शोधात बिहाड भागाकडे निघालो. मान्सूनच्या माघारीचा काळ. जावं की थांबावं या विवंचनेत असल्यासारखा पाऊस कुठे कोसळायचा तर कुठे नाही. हो, पण उत्तरेत हिवाळा कडक असतो. दिवस नीट उजाडेपर्यंत धुकं सोबतीला होतं आणि गारठाही जाणवत होता. इटावाला आम्ही एका चांगल्या हॉटेलात मुक्काम केला. तिथल्या बुकस्टॉलवरून मी काही नकाशे विकत घेतले. Google map, chat G P T वगैरेही मदतीला होतेच. पण टेक्नॉलॉजीवर मला अजूनही शंभर टक्के विश्वास नाही. ते कधीही दगा देऊ शकतात. बिहडमध्ये ना राहण्याची सोय होईल ना चांगलं खाणं मिळेल हे ठाऊक होतं. म्हणून इटावामध्येच थोडी शॉपिंग केली. तीन मजबूत तंबू घेतले, पाण्याचे जार आणि शिधासुद्धा घेतला. नाहीच कुठे चांगला लॉज किंवा खाणावळ मिळाली तर तंबूत राहायचं, चूल मांडून जेवण शिजवायचं असं ठरवलं आणि प्रवासाला सुरुवात झाली.
जग खूप वैविध्यपूर्ण आणि अद्भुत आहे, पण ते घरात बसून कळत नाही. याच देशात फक्त पाच सहाशे किलोमीटर अंतरावर आयुष्य घालवूनही चंबळ नदीच्या खोऱ्यातील हे बिहड अगदी मंगळावर आल्याप्रमाणे भासत होतं. कडक ऊन, पण हवेत दमटपणा नाही. लालेलाल माती, प्रचंड खडक, हिरवाई फक्त नावालाच, तीही खुरटी झुडपं किंवा गवत. पठारी भागात कित्येक मैलांपर्यंत लांबच लांब सरळसोट रस्ते, तर कुठे पहाडी भागात वळणावळणाचे भयंकर घाट. गाडी चालवताना मंग्याचा अनुभव पणाला लागत होता. आमच्या मागे किरणसुद्धा सावधानीने गाडी हाकत होता. ढोलपूरला थांबून एका खानावळीत दुपारचं जेवण केलं. थोडा विश्राम करून पुन्हा गाड्या चंबळकडे धावू लागल्या. आज रात्रीचा मुक्काम होता करवली. सचिनला शोधण्यासोबतच कोठारे ट्रॅव्हल्सची केससुद्धा डोक्यात होती. असं नेमकं काय घडलं असेल की त्यांचे ट्रक, टेम्पो ड्रायव्हर सकट गायब झाले? माझ्या डोक्यात काही संभाव्यता होत्या, तरी इतरांचं मत जाणून घेण्यासाठी प्रवासाने वैतागलेल्यांच्या गाडीत मी हा विषय काढला. ॲक्सिडेंट झाला असेल, अजून काय होणार? रस्ते पूल किती खराब आहेत बघितलंस ना? रात्रीच्या वेळी एखादा ट्रक पडला नदीत तर कुणाला काय कळणार आहे? मंग्याने मागे न पाहता मत मांडलं. भेंडी, एखादा ट्रक नदीत पडून गायब झाला समजू शकतो, पण सगळेच ॲक्सिडेंटमध्ये गायब झाले हे नाही पटत. मला वाटतं या चंबळच्या खोऱ्यात कुठे ना कुठे डाकू अजून लपून राहिले असतील. त्यांनी दरोडा टाकला असेल, ड्रायव्हरला मारून कुठेतरी गाडलं आणि ट्रक विकून टाकला. इथे काहीही होऊ शकतं, विजय म्हणाला. नॉनसेन्स. मी पुन्हा विचारतो, आता कुठे उरल्यात डाकू? मागच्या दहा वर्षात एक तरी केस नोंदवली गेली आहे का पोलिसात? तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण आपल्या मालकांवर नाराज असलेले ड्रायव्हर्स कधी कधी स्वतःच ट्रक घेऊन फरारी होतात. काही वेळाने परत येतात. गुंडांनी आपल्याला मारलं, लुटलं असा कांगावा करतात. ट्रक, टेम्पो परराज्यात विकला जातो किंवा स्मगलिंग वगैरेच्या कामासाठी वापरला जातो. ड्रायव्हरला कमिशन मिळतं आणि पोलिसांनाही. मी अशा एक दोन केसेस हँडल केल्यात आधी, लिंबू आत्मविश्वासाने म्हणाला. हो, होऊ शकतं हा असं भेंडी. आपला पण एक नाराज बधीर केस घेऊन पळालाय, विजय म्हणाला. सगळे प्रवासाला वैतागलेले असूनही हसू लागले. सकाळी जाग आली तेव्हा सचिनच्या सर्वांगाची आग आग होत होती. त्याने चादरीतून अंग बाहेर काढलं तर ते लालेलाल चट्ट्यांनी भरलेलं. असं का? त्याने सहजच पलंगावर नजर फिरवली आणि रात्रभर रक्त पिऊन पिऊन टम्म फुगलेले असंख्य ढेकून त्याला खाटेखाली पळताना दिसले. भिंतीवर दिसणाऱ्या लाल डागांचं रहस्य हेच होतं तर. सचिन पटकन उठला, अंग झटकू लागला. लॉज सोडण्याचं आणखी एक कारण त्याला मिळालं. आता पोटात भुकेचा आगडोंब उसळलेला. ज्या काही खाण्याच्या वस्तू सोबत आणलेल्या त्या कधीच स्वाहा झाल्या.
पाणीसुद्धा संपलेलं. इथलं पाणी त्याला तोंडासमोरही धरवत नव्हतं. त्या पाण्याला कुबट वास यायचा. भांडीसुद्धा अस्वच्छ. माठ तर किती महिन्यांपूर्वी शेवटचा घासला गेला असेल हे त्यालाही ठाऊक नसावं. एक वेळ सचिन प्राणवायूशिवाय जगेल, पण चांगल्या अन्न पाण्यावाचून नाही. त्याने ताबडतोब लॉज सोडण्याचा निर्णय घेतला. कपडे बदलले, बॅग भरली आणि खाली आला. बलिंदर त्यावेळी मोडक्या खुर्चीत बसून समोरच्या जुन्या टेबलावर पाय ताणून काळाकुट्ट चहा पित होता. याचा अर्थ इथे दूधवाला सुद्धा येत नसावा. सचिनने राहण्याचे दोनशे, न खाल्लेल्या जेवणाचे दोनशे आणि मोडलेल्या लाकडी पायरीचे शंभर असे पाचशे रुपये भरले. मग इथून माधोपूरला कसं जायचं ते विचारू लागला. यावर बलिंदरने हसत म्हटलं, गाडी है गो तो जावेगो, बिना गाड़ी के कैसे जावेगो? माधोपुर तो यहाँ से चालीस मील दूर बा. ओके तो पटापट रिक्षा बुलाओ, मैं इधर थोडा वेळ सावली में बैठताय. सचिन रुमालाने हवा घालत एका मोडक्या खुर्चीवर बसला. कोई रिक्शा यहाँ नहीं आएगो साहबजी, अपना खुद का गाड़ी है गो तो ही आगे जा पाएगो, या फिर दूसरी सवारी के लिए रुकना पड़ेगो. कल रात एक और मेहमान था गो ऊपरी मंजिल पर, थारा बगल वाला कमरा मा, पर सुबह सुबह वो भी निकल गयो. बलिंदरने माहिती पुरवली. सचिन डोक्याला हात लावून बसला. समोर चंबळचं बिहड टळटळीत उन्हाने तापलेलं. दूरवर नजर टाकली तर मृगजळाचा भास व्हायचा आणि सचिनची अवस्था दोन दिवस पोटात काहीही न गेलेल्या कस्तुरी मृगासारखी झालेली. इथून न जावं तर उपाशी मरू, गेलो तर उन्हाने मरू अशा कोंडीत तो सापडलेला. सारखा सारखा आशेने मोबाईलकडे पाहायचा. बुडत्याला नेटवर्कच्या काडीचा आधार. रेंज येईल, फोन लागेल, मदत मागवू असं त्याला वाटायचं. पण या अतिविरळ लोकसंख्येच्या बिहडमध्ये मोबाईलचे टॉवर उभारून कुठल्या कंपनीला काय फायदा होणार? थोडक्यात सचिनच्या सुटकेचा कुठलाच मार्ग नव्हता. नको ते धाडस केलं आणि इथे येऊन अडकलो. आता इकडनं सही सलामत घरी पोचलो बस. हेरगिरी गेली बाराच्या भावात होलसेलमध्ये, असं तो एकटाच बडबडत होता. चाय पिएगो? बलिंदरने दया येऊन विचारलं. उसमें भी मसाला डाल के नाय दोगे तो पिएगो, नाहीतर कसं काय पिएगो? सचिनने त्याच्याच भाषेत उत्तर दिलं. बलिंदर हसत हसत मोडक्या तोडक्या स्वयंपाकघराकडे वळला. सूर्यास्ताच्या आसपास आम्ही करौलीच्या बिहड भागात पोचलो. कच्चे मळकट रस्ते, दगडधोंड्यांचा पठारी भाग, तुरळक झाडं.
अपुऱ्या पावसामुळे वाळू लागलेलं गवत आणि जवळपास निर्जन प्रदेश नजरेस पडला. वाटेत पडके बंगले, ओसाड गावं आणि पूर्वी वापरात असलेले पण मागच्या काही वर्षात रहदारी आटल्यामुळे विस्मरणात गेलेले बिहडमध्ये जाऊन हरवणारे मळकट रस्ते सुद्धा दिसले. अशा रस्त्यांवर चकवा लागणं खूप सोपं होतं. गुगल मॅपने कधीच साथ सोडलेली, पण नशीब आम्ही नकाशे सोबत घेतले होते. खरं तर एकच मुख्य रस्ता या बिहडमधून जात होता. बाकीचे छोटे रस्ते, पायवाटा त्याला इथून तिथून येऊन मिळत होत्या. अगदी चंबळ नदीसारखाच प्रकार. विंध्य पर्वतात उगम पावून चंबळ नदी उत्तरेकडे वाहत जात यमुनेला मिळते. वाटेत तिला माशी, मोरई, परबती, कालीसिंध अशा अनेक मोठ्या नद्या येऊन मिळतात, एकजीव होतात. तसाच हा रस्ता अनेक वाटा पायवाटांना गिळंकृत करून बिहडच्या टळटळीत दुपारी ऊन खात पडलेला. सचिन इथून फार दूर गेला नसेल याची मला खात्री होती. एकतर त्याच्याकडे गाडी नव्हती, असती तरी त्याला चालवता येत नव्हती. कुठलीही रिक्षा, टॅक्सी, ओला, उबर त्याला मिळणार नव्हतं. खाजगी गाडीवाले फार फार तर ढोलपूर, करौलीपर्यंत त्याची सोबत करतील. पुढे त्याला पायपीटच करावी लागणार किंवा दूर दूर असलेल्या गोदामांकडे निघालेल्या ट्रक गाड्यांकडे लिफ्ट मागावी लागणार. ते ट्रकही रोजच येतील अशी गॅरंटी नव्हती. पण तो संकटात होता हे नक्की. कुठेतरी भरकटत गेला असेल, अन्न पाण्यावाचून व्याकुळ झाला असेल, नाहीतर उत्तरेतल्या ठगांनी त्याला लुटलं असेल. जर यापैकी काहीच झालं नसेल तर त्याचं नशीब बलवत्तर असं समजायचं. कुठलीही आपत्ती त्याच्याजवळ पोचण्याआधी आम्हाला त्याच्यापर्यंत पोचायचं होतं. पुढे जाण्यासाठी किंवा परतण्यासाठी सुद्धा कुठलंच वाहन उपलब्ध नसल्याने सचिनने तो दिवसही बलिंदरच्या लॉजमध्येच काढायचं ठरवलं. त्याने बनवलेला चहा बिनदुधाचा असला तरी ठीकठाक होता. त्यात साखरेऐवजी मसाला वगैरे असं काही टाकलेलं नव्हतं. दुपारच्या जेवणाची जबाबदारी सचिनने स्वतःच्या डोक्यावर घेतली. त्याने बलिंदरला बाहेर मोडक्या खुर्चीवर बसायला सांगून स्वयंपाकघरात खिचडी शिजवली. बटाट्याची गोडी भाजीसुद्धा केली. मग दोघं रिसेप्शनच्या बाकावरच थाल्या ठेवून पोटभर जेवले. तिथलं पाणी अजूनही सचिनच्या गळ्याखाली उतरत नव्हतं, पण त्याचा नाईलाज होता. तेच पाणी कसं तरी प्यावं लागलं. दिवस कसाबसा ढकलला. पुन्हा संध्याकाळी त्याने चहा बनवला. सोबत आलू पराठे. इतर कुठली भाजीच नव्हती बलिंदरकडे.
महिन्यातून एकदा तो परतीची सवारी बघून भीमगडच्या बाजारात जायचा आणि महिनाभराचं सामान भरून ठेवायचा. पण मागील दीड महिन्यात त्याला असं कोणी परत जाणारं भेटलंच नव्हतं. त्याच्याकडे शेवटचे काही कांदे बटाटे उरले होते. तांदूळ आणि पीठ मात्र भरपूर होतं. लॉज मागच्या पडक्या घरात तो कोंबड्या पाळायचा, त्यामुळे अंडी व मांसाची कमी नव्हती. कदाचित मसाले सुद्धा वर्षभराचे भरून ठेवत असेल. कोणीतरी स्वस्तात देत असेल त्याला. सचिनने अजूनही फणफणणाऱ्या जिभेला आठवून अंदाज बांधला. दिवे लागण झाली आणि संपूर्ण बिहड अंधारात बुडाला. नशीब, अनेक जुनाट खांबांवरून आलेल्या तारेमुळे लॉजमध्ये मरतुकडे दिवे तरी पेटत होते. संध्याकाळच्या जेवणाला काय बनवावं या विवंचनेत सचिन असतानाच दाराबाहेर एक ट्रक येऊन थांबला. ट्रकवाला खाली उतरला नाही. बलिंदरच त्याच्यापाशी गेला. दोघांमध्ये काहीतरी बोलणं झालं. बलिंदर बाकाजवळ आला. ट्रकवाला उतरून लॉजमागे धार सोडायला गेला. क्या हुआ भगेंदर, कौन है ये आदमी? सचिनने चौकशी केली. अपना हमेशा को सवारी धर्मिंदर सिंह. ये रुकने वाला नहीं है गो, खाना खाएगो और आगे बढ़ेगो. आप जाएगो उसको साथ? बलिंदरने विचारलं. आजची रात्र पुन्हा ढेकणांसोबत घालवावी लागणार नाही. पुढे एखादं चांगलं हॉटेल असेल, मस्तपैकी रेस्टॉरंट नाही तर चायनीजची टपरी तरी असेलच, या विचाराने खुश झाला. आपली बॅग भरायला निघून गेला. बलिंदरने पुन्हा तसंच तिखट जाळ जेवण बनवलं, पण सचिन जेवला नाही. तो आपली बॅग धरून मोडक्या खुर्चीवर बसलेला आणि अंगणातच खाट टाकून बसलेल्या अतितिखट मुर्गी रश्श्यासोबत ढीगभर रोट्या आणि परातभर भात खाणाऱ्या धर्मेंद्रला पाहत होता. जेवताना त्याचे नाक डोळे लालेलाल झालेले, सर्वांगाला दरदरून घाम फुटलेला, पण तरी त्याच्या चेहऱ्यावर वेगळंच समाधान झळकत होतं. तो जणू आनंदाच्या अस्मानात तरंगत होता. अंगापिंडाने तो सचिनच्या दुप्पट होता. जेवून झाल्यावर त्याने लोटाभर पाणी पिऊन ढेकर दिला. बिल भागवताना बलिंदरने त्याला सचिनला पुढच्या एखाद्या गावात सोडण्याची विनंती केली. धर्मेंद्र काही बोलला नाही. तो फारसा बोलत नव्हताच. हातवारे करूनच काम चालवायचा. आताही त्याने आपल्या बटबटीत लालेलाल डोळ्यांनी सचिनकडे पाहत बोटांनी दोनची खूण केली. सचिन पटकन म्हणाला, हो गया धर्मेंद्र पाजी, सकाळीच हो गया साफ. बार बार जाने का आदत नहीं है अपन को. आपको ट्रक थांबवने के लिए नहीं बोलेगा होलसेल में. क्या अनाप शनाप बोलता है गो साहब? धर्मेंद्र पूछता है कि दो सौ रुपया देगा तो ले जाएगो. बलिंदरने समजावलं.
ओ ऐसा क्या? तो तोंड से बोलो ना सरळ सरळ, खाना खुना काय को करताय? देगा, दो सौ देगा, तीनशे भी देगा, लेकिन एक नंबर चांगले हॉटेल के पास सोडो मेरे को, सचिन उत्साहात म्हणाला. धर्मेंद्र ट्रकमध्ये चढला. दुसऱ्या बाजूने सचिनही जाऊन शेजारी बसला. हात हलवून त्याने बलिंदरचा निरोप घेतला. ओबडधोबड रस्त्यावरून ट्रक सुसाट निघाला. फार वेळ झाला नसेल, अचानक सचिनला विचित्र गुरगुराट ऐकू आला, चावऱ्या कुत्र्यासारखा. त्याने खिडकीतून बाहेर पाहिलं, पण कोणी दिसेना. थोड्या वेळाने पुन्हा तसाच आवाज ऐकू आला. कदाचित धर्मेंद्र ट्रकमध्ये, कदाचित हा ड्रायव्हर प्राण्यांनी भरलेले पिंजरे घेऊन जात असावा असं त्याला वाटलं. त्याबद्दल विचारण्यासाठी तो धर्मेंद्रकडे वळला आणि पाहतो तर काय, अतिशय भयंकर चेहरा करून धर्मेंद्र गाडी चालवत होता. तो विचित्र आवाज त्याच्याच तोंडून बाहेर पडत होता. हे बघून सचिनची बोलतीच बंद झाली. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा AapliDuniyadari आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.